नमस्कार मंडळी, झी मराठीवरील navri mile hitlerla ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट सध्या प्रेक्षकांना चांगलेच खिळवून ठेवत असतात. एजे आणि लीलामध्ये सध्या प्रेम फुलताना दिसते. अशातच या मालिकेत मोठा ट्विस्ट आल्याने प्रेक्षक अवाक झाले आहेत. तर मालिकेत एजे आणि लीलाच्या जीवनात एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. त्यामुळे ही लोकप्रिय जोडी आता विभक्त होणार का, असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसतोय. तर झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय एजे आणि leela रोमॅन्टिक क्षण एन्जॉय करत असताना या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होत आहे. तर मित्रांनो, मालिकेत एजे ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करत असतो अशा अंतराची या मालिकेत एंट्री होत आहे. एजे आणि leela हे दोघेही तिला पाहून आश्चर्यचकित होताना दिसतंय. त्यामुळे अंतराची एजेच्या जीवनामध्ये एंट्री झाल्यानंतर लीलाचं काय होईल असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. आता एजे आणि लीलाची फुलत चाललेली प्रेम कहाणी कोणतं वळण घेईल हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर दिवंगत अंतराच्या एंट्रीने या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येईल हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा navri mile hitlerla ही मालिका आता नव्या वेळेत सोमवार ते शनिवारी रात्री अकरा वाजता फक्त झी मराठीवर. तर मालिकेत आलेल्या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं आणि एकंदरीत navri mile hitlerla ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.